नमस्कार.
नमस्कार.
आपण ALVIRON ऑर्गॅनिकच्या माध्यमातून मगरवाडी या गावामध्ये गव्हाच्या प्लॉटसाठी आपले औषध दिलेले होते. प्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
नमस्कार. राजेंद्र शिवाजी भोसले, मुक्काम post Magarwadi, taluka Pandharpur.
mobile number?
Mobile number 9921254061.
तर आपण ह्या गव्हाच्या पिकासाठी पहिल्यांदा का औषध वापरलं त्यावेळेस गव्हाची काय अवस्था होती?
त्यावेळेस गव्हाची अवस्था म्हणजे अतिशय बिकट होती. एक 6 इंच गहू होता.
बर.
उंची 6 इंच होती त्याची. परत तुमचं जे ती काय बेसळ जेवपर्स वापरल्यानंतर रान भुसभुशीत झालं आणि उंची वाढली, गव्हाची उंची वाढली.
ते जिओफर्स वापरलं. हां. त्याच्यानंतर आपण स्प्रेमध्ये काय घेतलं?
स्प्रेमध्ये कॅल्शियम आणि रेबोस्टर.
आणि
रिबुस्टर.
हां, रेबोस्टर हे दोन्ही वापरले. त्यामुळं गव्हाची उंची वाढली, गव्हाला काळोखी आली.
एकंदर तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, तुमच्या औषधावर एकदम समाधानी आहे, रिझल्ट चांगला आहे.
आज त्याच्या अगोदर तुम्ही गहू करत होता, असा गहू आला होता का कधी?
हां. कधीच नाही. पहिल्यांदाच ही तुमचं प्रयोग पहिल्यांदा केल्यामुळे, तुमच्या औषधं टेक्नॉलॉजी नवीन वापरल्यामुळं पहिल्यांदाच मी गहू असा म्हणजे एक नंबर गहू आला, रिझल्ट एक नंबर आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्याला बी सांगू शकणार, हाही ऑर्गॅनिकची कंपनीचं औषध चांगलं आहे.
ALVIRON organic कंपनीचं औषध एक नंबर आहे.
ALVIRON कंपनीचं एक नंबर आहे, रिझल्ट चांगला आहे, हीच वापरा.
हां हां.
हां.
एकंदर म्हणजे तुम्हाला यापासून समाधानी आहात आणि इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही सल्ला दिलाय की बाबा तुम्ही पण वापरावं, त्यामुळं आपल्याला विषारी अन्न खायची वेळ येत नाही, बरोबर आहे का?
एकदम समाधानी. हा, दिला की सल्ला. वापरा. बरोबर आहे.
आणि ऑर्गॅनिक खाल्ल्यामुळं आपल्याला आजारी कुटुंबातलं कोण पडणार नाही, ही पण या औषधामुळं होऊ शकते. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं असं तुमची अपेक्षा आहे.
नाही, माझी अपेक्षा सगळ्यांनी वापरावं. एक नंबर रिझल्ट आहे.
त्याबद्दल हां, याबद्दल आमच्या कंपनीतर्फे मी तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल कंपनीतर्फे तुमचं मी आभार मानतो.